श्रीक्षेत्र वाटंबर, वाटंबरचा खंडोबा आहे आणि आता सध्या खंडोबाचं नवरात्र बसलेलं आहे. तर हे खंडोबाचं मंदिर आहे. सांगोल्याच्या पुढे 10 किलोमीटरवर हे मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि भव्य मोठ्याच्या मोठं मंदिर आहे. उंचच्या उंच शिखर. दीपमाळ आहे. रथ आहे. शांत आणि अतिशय पवित्र सुंदर वातावरण आहे. पालखी.
फोन करून टाका तुम्ही. मी वाचत कशी.
मंदिराला प्रदक्षिणा घालू आपण. वाटंबरची शाळा पण इथे भरते ह्या मंदिरामध्येच. इथे शाळा आहे. अगदी पुरातन जुन्या काळातलं जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. छोटे छोटे अनेक मंदिरं पण प्रांगणात आहेत. सिद्धनाथ मंदिर.
इथेही रथ आहे. चंपाषष्ठी दिवशी रथ निघतो. श्री हेगडे प्रधान मंदिर, महादेवाची मूर्ती आहे इथे. इथेही प्रचंड मोठी दीपमाळ आहे. आणि हे पाठीमागचं दार आहे. हे बघा, पूर्ण दगडी बांधकाम आहे. हे पाठीमागचं दार आहे, इकडूनही तुम्ही येऊ शकता. आणि इथे उतरण्यासाठी सोय आहे. वाटंबरला भक्तनिवास आहे वारकऱ्यांसाठी.
म्हणून ते आता लगेच मारल्यावर पुन्हा ते लव्या म्हणणार माझंही मारायचं आहे.
बाणाई माता मंदिर,
हा.
इथे मोठा हॉल आहे. इथे उतरण्याची सोय आहे. आत्ता कुलूप आहे. हे बघा. तर असं हे वाटंबरचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.